कोरेगावमधील आज या ठिकाणी सर्वप्रथम यमाई आईच्या चरणी आणि श्यामनाथ महाराजांच्या चरणी, भगवान बाबाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन आज उपस्थित सर्व आमच्या गावातील उपस्थित सर्व कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय महेंद्रकुमार पाटील, सरपंच जयसिंगराव, आबासाहेब ढाकणे, मोहनराव मोहनबाप्पा चोरमुले, त्याचबरोबर दत्तात्रय चोरमुले, चंद्रसेन ढाकणे, नानासाहेब ढाकणे, सागर चोरमुले, कल्याण काळे, सतीश बामणे, आदरणीय सर, सर्व आता उपस्थित आमचे आदरणीय बाप्पा, सचिन, मुकेश, सर्व माझ्याबरोबर नाना, सर्व लहान थोर मंडळी. आता बरीच नाव, आता मी नावच घेत नाही, पण आता थोडी या ठिकाणी घेतोय. सगळीच माझ्या जीवाभावानं अत्यंत माझ्या प्रतिकूल वाईटात वाईट परिस्थितीपासून सगळ्यांनी जीवाभावानं काम केलेले माझे सगळे खांद्याला खांद्या लावून काम केलेले माझे सगळे सहकारी मित्र, आदरणीय ज्यांनी आम्हाला सातत्यानं आशीर्वाद दिले असे सर्व वडीलधारी मंडळी उपस्थित. पहिल्यांदाच या ठिकाणी सगळ्या माझ्या माता भगिनी उपस्थित, या ठिकाणी पत्रकार बांधव, आज या ठिकाणी जवळपास 4.5 कोटीहून अधिक या ठिकाणी आपल्या विविध विकास कामाचं काही लोकार्पण सोहळा आणि काही उद्घाटन सोहळा या ठिकाणी होतोय. त्यामध्ये कोरेगाव खडकोणी रस्ता 2 कोटी 65 लाख, जलजीवन मिशनच्या अंतर्गत 68 लाख रुपये, श्यामनाथ महाराजांच्या मंदिराकरता आपण तीर्थक्षेत्रातनं 20 लाख रुपये दिले सर. 25-15 अंतर्गत मारुती मंदिर या ठिकाणी आपण सभामंडप करतोय. शाळेसाठी 17,50,000 रुपये दिले, दलित वस्तीत 7 लाख दिले, श्यामनाथ महाराजांच्या इथं जवळपास 5 लाख रुपये कॉन्क्रीटला दिले आहेत. जनसुविधामधनं आपण 10 लाख रुपये स्मशानभूमी व शेड वॉल कंपाऊंड करता दिले आहेत. जिल्हा परिषद शाळा वॉल कंपाऊंड 3 लाख, 25-15 अंतर्गत 10 लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी दिला. जवळपास 4.5 कोटीहून अधिक निधी या ठिकाणी आपण कोरेगावला दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं सर, आता आपण म्हणल्याप्रमाणे कामं भरपूर केली, परंतु सत्कार घेण्याकरता वेळ नव्हता, पण कामं करण्याकरता मला भरपूर वेळ दिला आहे.
कारण मला या ठिकाणी माझ्या सर्व कोरेगावमधील माझी वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, सर्व उपस्थित माता भगिनींनो, तुम्ही एवढं भरभरून, मी आताच पत्रकार माझ्या गाडीत होते, गप्पा मारत होतो. मी असा एकमेव एक सामाजिक कार्यकर्ता आहे की गेली 30 वर्ष फक्त कुठेतरी 2-3 हजारानं निवडून आलो किंवा पडलो असून, परंतु गेले 30 वर्षाहून अधिक काळ एवढं प्रेम मिळणारा एकमेव व्यक्ती असेल. कधी माझं होतं नव्हतं, किसं रिकामं झालं, भरलं, काय व्हायची ते झालं, परंतु माझी साथ कुणी कधीच सोडली नाही. आणि जीवाभावाचं प्रेम तुम्ही सगळ्यांनी केलं. आणि मी खरं सांगतो की 15 महिने झालं योगायोगानं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी भगवंताच्या कृपेनं बांधवांनो सत्ता आली. माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी बंड केलं, आमदार घेऊन बाहेर पडले, 40 आमदार. फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनात ती घटना घडली आणि माझ्यासारखा एक अत्यंत म्हणजे उचल आपट करून तयार झालेला कार्यकर्ता मी ओळखलं की एवढ्या दिवस वाया गेलेत आपले, आता आपले 15 महिने ही जी काय होते तर एक दिवस आणि एक तास सुद्धा वाया घालत नाही. मी कधी जे थोर पुरुष आहेत आपल्या ह्याच्यामध्ये देशामध्ये काम केलेले किंवा राज्यामध्ये आणखीन करतायत त्या सगळ्यांचा आदर्श घेतो बांधवांनो. एक दिवस सुद्धा कधी सुट्टी घेत नाही, मी घेणार पण नाही, मी तुम्हाला सांगतो कधी सुट्टी घेत नाही. आणि त्या धर्तीवरती काम करत आलो या ठिकाणी. आणि सगळ्यात आनंदाची बाब, 2500 कोटीहून अधिक निधी आपण आपल्या मतदारसंघाकरता आणण्यामध्ये आपण यशस्वी झालो. त्यामध्ये जरी बॉर्डरवरती कोरेगाव असलं तरी त्या बॉर्डरवरती म्हणजे गाडीचं लक्ष पिलापाशी तसला प्रकार माझ्याजवळ, माझं प्रत्येक गावागावावरती बारकाईने लक्ष आहे. आणि आज या ठिकाणी म्हणूनच आपण मोठ्या प्रमाणामध्ये निधी प्रत्येक गावामध्ये देऊ शकलो. आणि या ठिकाणी जलजीवन मिशनची पाणी पुरवठ्याची योजना असेल, माझ्या माता भगिनींना जो त्रास व्हायचा पाण्याकरता त्याकरता चांगल्या योजना जवळपास 100 गावामध्ये आपण या योजना या ठिकाणी आणण्यामध्ये यशस्वी झालो. 25-15च्या माध्यमातून आपण रस्ता दिला, अंतर्गत सभागृह दिलं, तीर्थक्षेत्र महाराज श्यामनाथ महाराजांच्या त्या ठिकाणी 20 लाख रुपये दिले. आणि आता ब वर्ग दर्जा आपल्याला MIDV ला मिळालेला आहे. जयसिंगराव, सगळी बॉडी, सगळी सरपंच, वडीलधारी मंडळी, सगळीच माझे सहकारी मित्रांनो, काळजी करू नका. मला कोरेगावचा तलाव म्हणलं 150 वर्षाचा की माझ्या नजरेसमोर एक चांगली आठवण येते. सुंदर असं पर्यटन स्थळ या ठिकाणी करू, अजिबात त्याची काळजी करू नका. आणि त्याचं डिझाईन बनवायला मी स्वतः या ठिकाणी तुमच्यामध्ये उपस्थित राहून आपण ठराविक पिरियडमध्ये आपण त्या ठिकाणी येऊ, मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी उपलब्ध करू. आता पुढच्याच एक 4-8 दिवसामध्ये बार्शीचा जी गावतळ आहे आपलं साठवण तलाव, त्यामध्ये आता बोटी वगैरे आपण सोडतो एक पर्यटन स्थळ, जेणेकरून कोरेगावला सुद्धा आसपासची गावं सगळी शहरातल्या मंडळीने सगळा आनंदोत्सव साजरा करावा, माझ्या खेड्यातल्यांनी का करू नये. त्यामुळे कोरेगावला या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तलाव आहेत असे साठवण तलाव वगैरे सुंदर, त्या त्या ठिकाणी अशी पर्यटन स्थळ आपण ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपण निर्माण करू, जेणेकरून जीवनामध्ये आपण सगळेजण काबाड कष्ट करतो, सातत्यानं राबतो. आपल्या पण लेकरा बाळाला वाटतं की कुठंतरी आपण पण बोटीत फिरावं, थोडी पिकनिक असावी, कुठंतरी मनोरंजन असावं. त्या दृष्टिकोनातून आपण योगायोगानं MIच्या आशीर्वादानं आपल्याला दर्जा मिळालेला, आपण त्याचा पुरेपूर या ठिकाणी उपयोग करून घेऊ. आज काम करत असताना आज या ठिकाणी नशिबानं तुम्हाला इंग्रजाच्या काळातला 150 वर्षापूर्वीचा साठवण तलाव आहे. या ठिकाणी जे आपण कॅनलच्या माध्यमातून कुठं दुरुस्ती करायची मला तुम्ही माहिती द्या, मी सगळी दुरुस्ती करून कुठेही पाणी वाया जाणार नाही अशा पद्धतीचं तुम्हाला नियोजन करून देतो. त्याचबरोबर जे आता नदीला पाणी सोडायचं ते पण पाणी आपण सोडू, त्याच्यामुळे विहीर पण आपली त्या ठिकाणी चालू होईल. जी काही विषय ती तातडीनं या ठिकाणी आपण सोडून घेऊ. आणि या ठिकाणी कारण आपल्याला उजनी त्या ठिकाणावरनं पाणी बांधवान येत नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे एवढे भाग्यवान आहेत तुम्ही की कधीच तलाव भरला नाही असा विषय कोरेगावचा झालेला नाही. सातत्यानं दुष्काळ जरी असला तरी तलाव भरलेला असतो आणि एवढं नशिबवान तुम्ही सगळेजण आहेत. त्यामुळे या ठिकाणी पाण्याच्या बाबतीमध्ये सोबत आहे. आज उजनीचं पाणी आपण बार्शीला आणलंय, साधारण एखाद्या एक वर्षाच्या आत सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जाणार आहे. 36 साठवण तलाव आपण बार्शीमध्ये आणलेले आहेत. आता 8 साठवण तलाव आणखीन या येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये आपल्याला बांधवावर मिळतात. 101 साठवण तलाव आपण बार्शीमध्ये करतोय. उपसा सिंचन योजनेचं एवढं मोठं पाणी आपण बार्शीतल्या जवळपास 96ची योजना आहे, त्या योजनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी युद्ध पातळीवरती काम चालू आहे. येणाऱ्या 10-12 दिवसात माननीय फडणवीस साहेब सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला आजच बातमी वाचली असेल, 296 कोटी रुपये सुद्धा आपल्या बार्शी नगरपालिकेच्या पाणी पुरवठा योजनेला कधी नाही एवढी रक्कम बार्शीच्या इतिहासात पहिल्यांदा एवढे पैसे त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या राज्य शासनाच्या माध्यमातून मिळाले. आज सगळ्यात महत्वाचा आपल्या सर्वांचं एक भगवंत देवस्थान आहे. मी सगळ्यांना माहित आहे की तुम्ही पण भक्त आहोत, सगळेजण आपण भक्ती करतो देवाची. मीही रोज देवाला गेल्याशिवाय म्हणजे दर्शन घेतल्याशिवाय काय करत नाही. आणि त्या भगवंताची भक्ती करत असताना माझ्यासारख्या भक्ताच्या मनामध्ये एक विचार आला की ह्याचं तीर्थक्षेत्र आराखडा तयार करा. जसं आता जयसिंगराव तुम्ही सर तुम्ही आपण ब वर्ग दर्जा या ठिकाणी केला आहे, त्याच पद्धतीचा ब वर्गाचा दर्जा मिळावा शहराला, ते नगर विकास खात्याकडे असतंय. तो प्रस्ताव कलेक्टर साहेबांकडून पाठवला, त्याला सुद्धा मंजुरी 380 कोटींची मिळेल. आणि जे एकादश आपण पंढरपूरला करतो, द्वादश बारस म्हणून बार्शीला आपण जे महत्व आहे, विष्णूचा मूळ अवतार असलेलं आपलं भगवान देवस्थान, त्या ठिकाणी सुद्धा ज्या मराठवाड्यात येणाऱ्या दिंडे आहेत त्यांना राहण्याकरता भक्त निवास वगैरे सगळं स्टँड वगैरे सगळा परिसर सुंदर आपण त्या ठिकाणी करणार आहोत. अशा रीतीनं तीर्थक्षेत्र दर्जा त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा आपली पावलं आहेत. सगळ्यात महत्वाचं, आपण कधी देवळामध्ये आल्यानंतर सगळं कीर्तनकारांच्या संतांच्या माध्यमातून ऐकलं असेल की भगवंताचं मूळ स्थान, विष्णूंचं मूळ स्थान बार्शीमध्ये, त्याच्यानंतर दशावतार झाले आणि त्या ठिकाणी दुर्वास ऋषीनं शाप दिल्यामुळे पुष्पावती नदी पालथी झाली. ती आपली एक पौराणिक फार मोठी घटनाक्रम आहे, त्याचे पुरावे सुद्धा आहे. माझ्यासारख्या भक्ताला संधी मिळाली आणि ती नदी सुद्धा पूर्णपणे करण्याची संधी मला मिळेल. त्याला सुद्धा 8 बंधाऱ्याला लवकरच येणाऱ्या महिनाभरामध्ये आपली मंजुरी मिळेल आणि ते नेहमी नाला जो होतो त्याचं पात्र नदीच्या ह्याच्यात रूपांतर लवकरातच होणार आहे. आणि त्याचं नदीचा आपण करतो अशातला भाग नाही, जवळपास किमान 10 ते 15 हजार एकर जमीन शेतकऱ्यांची भिजणार आहे. आज येणाऱ्या एक वर्षामध्ये जवळपास आपण 50,000हून अधिक एकर, 50,000 एकरहून अधिक जमीन भिजवतो बांधव. येणाऱ्या काळामध्ये 4 वर्षाच्या 1 लाख एकर जमीन आपली 12 महिने बागायत होणार आहे. अशा पद्धतीचं नियोजन आपण या बार्शी तालुक्यामध्ये केलेलं. आज MIDCच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सगळ्याला माहित असेल, साधी लाईट नव्हती, त्या ठिकाणी सुद्धा 2 ट्रान्सफॉर्मर मंजूर केले, त्याचं युद्ध पातळीवरती काम चालू आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून आपण पाणी देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्या ठिकाणी हजारो तरुणाला आपल्या त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. अशा रीतीनं शेतीला पाणी, तरुणांच्या हाताला काम, रस्ते, गावातील दिवाबत्ती असतील, गावातील रस्ते असतील, पाण्याच्या समस्या असतील, तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून असून, घरकुल असतील, दलित वस्तीच्या माध्यमातून असून सगळ्या स्तरावरती आपण या ठिकाणी काम करत असताना प्रामुख्याने आज माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. दुपारीची एक मोठी बैठक आज या ठिकाणी झाली. माझ्या सर्व बहिणींना या ठिकाणी सांगू इच्छितो की महिला बचत गटाच्या माध्यमातून 2,500, जवळपास 2,500 गट आपले ग्रामीण भागामध्ये कार्यरत आहेत. 300-350हून अधिक गट महिला बचत गट शहरामध्ये कार्यरत आहेत. आज जवळपास मी माहिती घेतली, कमीत कमी 27 ते 28 हजार महिला या बचत गटाच्या माध्यमातून काम करतात. आतापर्यंत 2014 पासून वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांना मदत मिळाली असेल. आणखीनही त्याच्यावरती आपण जास्तीचं काम करण्याचा प्रयत्न करतोय. लवकरच एक मोठा मेळावा आपण घेणार आहोत. आणखीनही मोठ्या प्रमाणामध्ये निधी वितरित करण्याचा मानस त्या ठिकाणी. आज या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून माझ्या माता भगिनी खेड्यापाड्यामध्ये काही प्रॉडक्ट बनवतात किंवा काही पदार्थ बनवतात, परंतु त्यांना कुठलीही बाजारपेठ त्या ठिकाणी शहरामध्ये उपलब्ध होत नाही. मी शासन दरबारी सातत्यानं पाठपुरावा करतो की नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये, कारण आता कोरेगाव मधल्या जर बचत गटाने काही बनवलं तर कोरेगावमध्ये विक्री होणार नाही, त्याला शहरातल्या ठिकाणीच जागेची आवश्यकता आहे, गाळ्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी त्या बाजारपेठेमध्ये. माझी भगिनी कुठली येणार आहे तिथं 10 लाखाचा गाळा घेणार आहे. त्यामुळं जेवढेही शॉपिंग सेंटर आता नगरपालिका किंवा महापालिका क्षेत्रामध्ये होतील त्यातले 10% गाळे 1 रुपया सुद्धा डिपॉझिट न घेता माझ्या भगिनींना बचत गटाला द्यायचा, अशा पद्धतीनं शासन स्तरावरती निर्णय आपण घेणार. आणखीनही बचत गटाला ठोस अशी मदत करण्याच्या दृष्टिकोनातून माझी सातत्यानं पाठपुरावा त्या ठिकाणी चालू आहे. मी सगळा आढावा बैठक सातत्यानं घेतोय, त्याच्यावरती काम चालू आहे आणि चांगली जास्तीची मदत या ठिकाणी देण्याचं आपण काम करतो. आज आयुष्यमान योजनेच्या माध्यमातून सगळ्यांनी नोंदणी करून घ्या. दवाखान्याच्या बाबतीमध्ये आपल्याला चांगल्या फॅसिलिटी मिळणार आहेत. 6 आपले हॉस्पिटल जोडलेले आहेत त्या ठिकाणी. जगदाळे मामा हॉस्पिटल आहे, आंधाऱ्यांचं हॉस्पिटल आहे, त्याचबरोबर कॅन्सर हॉस्पिटल आहे, सुविधा हॉस्पिटल आहे, असे जवळपास आपलं ग्रामीण रुग्णालय, असे जवळपास आपले 5-6 हॉस्पिटल या ठिकाणी जोडले गेले आहेत. त्या ठिकाणी आपल्याला मोफत उपचार मिळण्याच्या दृष्टिकोनातून आयुष्यमान योजनेचे कार्ड काढण्याचं काम चालू आहे. आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन भोपलकर मॅडमशी संपर्क साधा. जर कुणाला काय अडचण आली तर आपल्या ऑफिसवरती एक पॅरल यंत्रणा उभा केली. आज त्या ठिकाणी ऑफिसवर जर तुम्ही गेले तर जी शासकीय यंत्रणा आहे तीच यंत्रणा आपल्या ऑफिसवरती आता 5 पोर आहेत, आणखीन 5 पोरं हुशार त्या ठिकाणी अशी 10 पोरं बसलेली असतील. कुठल्याही माझ्या ग्रामीण मधल्या बांधवाला, भगिनीला कुठली अडचण येणार नाही, त्यांना योग्य मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाईल आणि ज्या शासनाच्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल. आजच या ठिकाणी मी आढावा बैठक घेत असताना एक आपल्या पशु वैद्यकीय जे अधिकारी आहेत, जे डॉक्टर आहेत, त्यांच्याबरोबर माझ्या चांगल्या चर्चा झाल्या. आज शेळ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा जवळपास 50% अनुदानची योजना आलेली आहे केंद्र सरकार, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा माहिती घ्या, कारण हा आपला डोंगराळ भाग आहे. आणि या ठिकाणी मी सगळ्या माझ्या ग्रामीण भागातील बांधवांना सांगू इच्छितो, मित्रांनो, ज्या दिवशी नोकरी लागल, आता बघितलं आपण आरक्षणचे सगळा विषय अमुक तमुक सगळं मी बघतोय बारकाईनं, परंतु देश स्वतंत्र झाल्यापासून शासनानं वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहेत बांधवांना. प्रत्येक घटक हा स्वाभिमानानं जीवन जगला पाहिजे. मग गरीब असेल, श्रीमंत असेल, कष्टकरी असेल, सगळ्यांकरता सरकार करते. आपल्या इथं तर जगामध्ये आपल्या देशाचा सगळ्यात मोठा अभिमान वाटावा अशी गोष्ट बांधवांना मी सांगतो की मूल पोटात असताना सुद्धा आणि मरेपर्यंत काळजी घेणारा जगाच्या पाठीवरती एकमेव भारत देश, एकमेव आपला देश आहे की मूल पोटात आहे, आईची सुद्धा काळजी घेत आहे, मुलाची काळजी घेत आहे. मयत झाल्यानंतर त्याच्या मैतीला जर पैसे नसलं तर सरकारी कोट्यातनं इकडे इतका काळजी घेणारा देश, प्रत्येक घटकाला न्याय देणारा देश आहे. आणि फक्त त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवणं किंवा त्या योजना आपल्यापर्यंत येणं अत्यंत गरजेचं. त्याकरता बऱ्याच आपल्या ग्रामीण भागातील मंडळींना माहित नसतंय. आणि ज्यावेळेस तुम्हाला नोकरी लागेल तुम्ही नोकरीला जावा, परंतु ज्या शासनानं आता विश्वकर्मा योजना आलेली, सगळ्या 12 बलुतेदारांना आलेले, त्याचबरोबर शेळी मेंढी पालनचे आले, गायींच्या बाबतीमध्ये योजना आलेले, अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना आहे, अण्णाभाऊ साठेंच्या नावावरती योजना आहे, समाज कल्याणच्या माध्यमातून योजना आलेल्या आहेत, अशा असंख्य विविध योजना या ठिकाणी शासनाच्या आलेल्या आहेत, परंतु माहिती नसते, त्यामुळे ते योजना घेण्याचं काम होत नाही. तुम्ही आता आपल्या ऑफिसशी संपर्क साधा, फक्त त्याचं सिबिल व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सुद्धा आपल्या सगळ्यांना माहित आहे बांधव, मी गेली 11 वर्ष झाली ही लढाई लढलो. आज सगळी बँक आपण आपल्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सोलापूर जिल्हा बँक चालते. आज आपल्या कुठल्या कार्यकर्त्याने रोखा जरी 50,000 मागितला खूप आहे म्हणतात, परंतु आज नशिबान आहे मी की फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सर 50-50 100-100 कोटीची कर्ज मागायला मला यायला लागलेत ना, मी एवढा नशिबान आहे. परंतु मी त्यांचा जास्त विचार केला नाही. पहिल्यांदा या सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून झालंय की 4200 कोटी रुपयाच्या ठेवी झाल्या आपल्यावरती विश्वास ठेवून आणि 1900 कोटी रुपये पहिल्यांदा आपण शेतकरी बांधवाला वाटण्याचं काम या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून. कुठल्याही शेतकऱ्याला माघारी पाठवलं नाही. फक्त माझी या ठिकाणी नम्रतेची विनंती की सरकार व्याज भरतंय तर नवं जुनं तरी कमीत कमी करून घ्या, आपलं सिबिल कोणी खराब करू नका. ज्यांचं सिबिल खराब आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी सातत्यानं भांडतोय. शासनाकडनं एक ठराव करून घेऊ आपण की जे काय जुनं शेवटी कुणी मुद्दामून करत नाही. सातत्यानं सर तुम्ही मानल्यासारखं कधी दुष्काळ पडतो, कधी अतिवृष्टी होते, त्यामुळं आणि एकमेव पट्ट्या असा आहे की उघड्या रानावरती रानात काळ्या आईची वटी भरून पिकं काढणारा एकमेव धाडसी असेल तर शेतकरी असेल. त्यांच्यावर पैसे आले तरच त्या ठिकाणी बाजारपेठ चालते, नाहीतर कुणी सुद्धा सगळी गोडाऊनमध्ये सगळी स्लॅबच्या घरात बसते. परंतु उघड्यावरती पिकं काढणारा एकमेव धाडसी प्राणी असेल तर शेतकरी, आणि त्या शेतकऱ्याला मदत करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. म्हणूनच मी अतिवृष्टी झाली ना आपली दोनच मंडळ बसली 11 मंडळातली, परत 2 मंडळ नंतर बसली. 65 मिलीच्या पुढे पाऊस पडला पहिल्या 2 मंडळाला. सगळेजण म्हणले सतत सारखा पाऊस चालतोय. मग मी पत्र लिहिले फडणवीस साहेबांना, अतिवृष्टीमुळे 2 मंडळ बसले आणि 9 मंडळामध्ये सततचा पाऊस पडलेला आहे आणि सततचा पाऊस पडल्यामुळं अतिवृष्टीच्या 65 मिलीपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. साहेब काही करून ह्यांना मदत द्या. साहेबांनी एक शेरा मारला, पत्र गर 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 फिरलं, ती बार्शीला आली मदत मग करणं सतत. ती बार्शीला मदत आली की अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 12,000 कोटी रुपये वाटावं लागले. आणि त्यावेळेसपासून खऱ्या अर्थानं अतिवृष्टी बरोबर सततच्या पावसाची नुकसान भरपाई, दुष्काळाचे आपल्याला पीक विम्याचे पैसे दिले, सततच्या पावसाचे दिले, आता येलो मोजकचे पंचनामे केले, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपलं कामकाज त्या ठिकाणी चालू आहे. सातत्यानं ज्या ज्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं संधी मिळेल त्या त्या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, माझ्या माता भगिनीला मदत होण्याच्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न असणार आहे. त्याच्या बाबतीमध्ये कुठली या ठिकाणी काळजी करण्याचं या ठिकाणी कारण नाही. फक्त एवढीच माझी विनंती आहे की ज्या योजना आहेत कागदपत्र थोडं तरी तुम्ही समजून घ्या. काय काय वेळेस काय होतंय आणि तुम्हीच बघा तुम्हीच करा.
एवढं शक्य होत नसतं. तुम्ही थोडं समजून घ्या, कागदाला कागद लावा. तुम्ही त्या ठिकाणी त्या त्या प्रत्येक ठिकाणी मदत करण्याची माझी निश्चितपणानं या ठिकाणी तयारी असेल. आणि सातत्यानं कोरेगावमधील माझ्या सगळ्या वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, माता भगिनी सगळेजण माझ्या पाठीशी राहिले, सातत्यानं मला सहकार्य केलं. एक तर कडेला गाव माझा यायचं म्हणलं तर आता जवळच्या गावाला कुठल्या ना कुठल्या निमित्तानं थोडं जाताना येताना थांबतं, तर इकडं वर्ष वर्ष दीड दीड वर्ष संपर्क नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या जनतेचं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रेम मिळतंय, हे मी कधीही आयुष्यामध्ये विसरू शकणार नाही बांधवांनो. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणाने शब्द देतो, तुम्ही जसं मला हातातल्या फोडासारखं सगळ्यांनी सांभाळलेलं आहे, कधी सुद्धा तुमची मान कधी खाली जाणार नाही, अशा पद्धतीने माझं आयुष्यभर जीवन असेल. सातत्यानं मी तुमच्या सगळ्यांसाठी कधीही सुट्टी घेणार नाही, कधी थकणार नाही. रात्रीचा दिवस करून किती जरी मला त्रास झाला आणि काही जरी कष्ट पडली तरी एकमेव आणि एकमेव बार्शी तालुक्याच्या विकासाकरता शेवटच्या घटकापर्यंत काम करण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. त्याच्या बाबतीमध्ये कधीच काळजी करू नका. फक्त माझी एवढीच नम्रतेची विनंती आहे, आता जयसिंग येतो किंवा तुम्ही 7-8-10 जण येत आहे सगळीजण, तर तुम्ही पण कधीतरी चहा प्यायला माझ्याकडे येत जावा, नाहीतर तुम्ही म्हणताल भाऊ मला लहानपणापासून आम्ही बरोबर 25 वर्ष झालं फिरून आणि भाऊ आम्हाला विसरले काय, तेवढा शब्द माझ्यावरती येऊन देऊ नका. कारण मी भोसले चौकात सकाळी 8:30-9 येऊन बसतो, 2:30 वाजेपर्यंत. सगळ्यांनाच माहित आहे की शेवटच्या माणसाला मी तुमचं काय काम आहे राहिलं का काय एवढं विचारल्याशिवाय कधी जेवायला सुद्धा जातो. ती माझी सवय आहे. मी कधीही कोणाला विसरणार नाही, काय नाही. फक्त कामाच्या बाबतीमध्ये मी कुठंही फक्त देवदेवाला आम्ही नवरा बायको वर्षात नाही एकदा 2-4 दिवस जातो बघा, आणि इथं जवळ कुठंतरी एखादा दिवस सकाळी जातो, संध्याकाळी येतो. ह्याच्या व्यतिरिक्त कुठं ट्रिपला जात नाही, कुठं वेळ वाया घालवत नाही, काही नाही. आणि रिकामं तर कधी फिरत पण काम एक काम, घरचा परपंच आणि तुमची कामं, ह्याच्या व्यतिरिक्त माझं काही सुद्धा नसतं या जीवनामध्ये. तर जर चुकून एखाद्या मी गावाकडे थोडं मागं पुढं जर यायला झालं तरी तुम्ही सरळ काय काम नसलं तर कसं काय आलं भाऊ, मग आम्ही तुमची गाठ पडली ना, चहा घ्यायला तुमच्याकडे आलो, एवढंच म्हणा, मला मोठं समाधान होईल. एवढंच मी या ठिकाणी सगळ्याला नम्रतेची विनंती करतो. आणि आणखीनही कुठल्या महिला बचत गटाच्या बाबतीमध्ये बँकेच्या काही अडचणी असतील जयसिंगराव, त्या माझ्यापर्यंत पोहोचवा, त्या त्या ठिकाणी मी मदत करण्याचं या ठिकाणी निश्चितपणानं काम करेन. सरपंच आणि सगळी बॉडी एवढं समन्वय करून इकडे सगळं चांगलं काम करताय. आणि सरपंच झालं म्हणलं सचिन बघ कुठे गेला, आलं का, बघ असं नाव निघाला सचिन. आणि सगळ्या सरपंचांना, तुम्ही या भागातले बरेच तरुण सरपंच आहेत मित्रांनो, आणि तुम्ही सगळ्यांना आता घरचे जरी असले तरी तुम्हीच कारभार बघता, म्हणून खरोखर जर सरपंच गावचा किंवा एखादी 10-5 जणांची टीम जर चांगली असेल तर त्या गावासाठी काय आदर्श बनू शकते ही माझी मला माहिती. आणि मी कधीच म्हणजे जयसिंग इतका खरंच तुम्हाला सांगतो की सारखं माझ्या मागं हात धुवून लागलेला असतो, पण मला कधी सुद्धा उलट ज्यादा काम करणाऱ्या पोरांबद्दल मला अभिमान वाटतो. आणि अशाच पद्धतीनं पुढे होऊन सगळ्यांनी काम करावं. कुणाचंही काम कधी असलं तर मी कधी नडून देणार नाही अशा पद्धतीचा सगळ्यांना शब्द देतो. सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी नतमस्तक होऊन आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.